नमस्कार, मी समाधान फुले. आपण बघू शकतो, आज सकाळी 8:30 ते 8:30च्या वेळे दरम्यान घोसला शहरामध्ये ढग सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे बघा, आपण लाईव्ह बघू शकता. <clears throat> बघा, पाऊस जवळपास अर्धा तास पाऊस झालेला आहे आणि अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. आपण बघू शकता, हे लाईव्ह दृश्य आपण बघू शकतो. सोयगाव ते चाळीसगाव रस्त्यावरती हा खटकाळी घोसला गावालगत असलेला खटकाळी नदीचा पूल आहे आणि या ठिकाणी हे पावसाने रुद्र असं रुद्र रूप धारण केलेलं आहे. आपण बघू शकता, हे बघा, हे बघा, आपण बघू शकता, सोयगाव चाळीसगाव महामार्गावरती हा घोसला गावाजवळ खटकाळीचा एक नदी आहे आणि त्या नदीवरती ही परिस्थिती आपण बघू शकताय या व्हिडिओच्या माध्यमातून. सकाळी सकाळी 8 वाजता हा पाऊस चालू झालेला आहे. आपण बघू शकता, हे बघा, सकाळी हा पाऊस सुरू झालेला आहे. सोयगाव चाळीसगाव रस्त्यावरती घोसला गावाजवळ खटकाळी नदीवरती हा पूल आहे. हे बघा, आपण बघू शकता, शेतकरी आपल्या समवेत आहेत, काही शेतकरी आपल्या समवेत आहे. हे बघा, पावसाचं रुद्र रूप आपण बघू शकता. हे बघू शकता.
घोसला येथे ढगसदृश्य पाऊस झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप अतोनात नुकसान झाले आहे. या अतोनात नुकसानीसाठी शासनाने काहीतरी मदत करावी. त्या दृष्टिकोनातून आमच्या गावाच्या धरणाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा. ज्या कारणामुळे आतापर्यंत नुकसान होत आलं आहे, त्या नदीसाठी जर तुम्ही सर्वांनी प्रयत्न केला तर आमच्या गावात जर मोठं धरण झालं तर 100% काही ना काही नुकसानीपासून आळा बसू शकतो. नाहीतर खूप यापेक्षाही जास्त नुकसान होण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण आता तुम्ही पाहत असाल की नदीने किती रुद्ररूप धारण केलेलं आहे. त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे हीच विनंती, शेतकरी राजाला मदत करावी. धन्यवाद.
मित्रांनो, आपण बघू शकता, ही लाईव्ह दृश्य आहेत सोयगाव चाळीसगाव रस्त्यावरील महामार्गाचं. घोसला गावाजवळ असलेल्या खटकाळी नदीजवळ हे पाण्याचं स्वरूप तुम्ही बघू शकता.